श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय 42वा. श्रींनी उत्सवाचे उद्घाटन माझ्या हस्ते केले. श्रींनी आज सकाळी स्वप्नामध्ये मला 5:30ला टाक्यात बुडविले व मला बाहेर काढले आणि भिंतीशी उभे केले. मी संपूर्ण निर्वस्त्र होतो. शेजारी एक गृहस्थ देखील उभा होता. मला लगेच जाग आली. काल संध्याकाळी माझी पत्नी सुनीता हार करीत होती श्री गजानन महाराजांच्या फोटोसाठी. मी तिला तो हार मागितला व स्नेहल गुरुचरित्राचे पारायण करतो आहे म्हणून त्याच्याकडे तो हार घेऊन गेलो. तिथे गुरुचरित्र ग्रंथाचे पूजन केले व हार श्री स्वामी समर्थांच्या फोटोला वाहला. श्री गुरुदेव दत्त सोबत साईबाबा, धुनीवाले बाबा व गजानन महाराज यांच्या फोटोचे पूजन केले. हार बनविणे कोणासाठी चालू होते व श्रींनी हार कोणाला घालायला सांगितले. आपण ठरवतो एक, पण श्री त्यांच्या इच्छेनुसार करून घेतात. लाकडी पूल येथील गजानन मंदिरात आजपासून उत्सव सुरू होत आहे. तिथे मुंडगावच्या पादुका येणार आहेत हे मला माहीत होते. त्यामुळे पादुकांचे पूजन व दर्शन करावे म्हणून आंघोळ व एक अध्याय वाचून मंदिरात जावयास निघालो. तेव्हा घरी श्रीकरता बनविलेले 2 हार मी मंदिराकरता घेतले व मंदिरात गेलो. तिथे पादुका पोचल्या नव्हत्या म्हणून श्रीसमोर असलेल्या पादुकांना हार घातला. पादुकांची पूजा केली. एक प्रदक्षिणा मारून परत फोटोसमोर असलेल्या पादुकांना नमस्कार केला. मुंडगावच्या पादुका दिसत नव्हत्या म्हणून श्रीजवळ आतमध्ये गाभाऱ्यात गेलो. श्रींच्या चरणी मस्तक ठेवले, फूल चढविले व दुसरा हार श्रींना घातला. श्रीला हार सरळ टाकणे असा प्रकार नव्हता, तर मधून दोरा तोडून व हाताच्या मधून तो घालून चढवायचा होता. ही हार चढविण्याची प्रक्रिया श्रीला आलिंगन देणारी होती. मी अगदी श्रीला आलिंगन देऊनच हार घातला होता. हार घातल्यानंतर पुजारी व फेटा बांधणारे आले. ते फेटा बांधावयास लागले. मला सुद्धा वाटले आपण फेटा बांधावा, मी हात लावावा की नाही असा विचार करीत होतो. ते दोघे फेटा बांधित होते. मी श्रींची आरती म्हणायला सुरुवात केली. आरती म्हणत असतानाच फेट्याला हात लावला. मी फेटेवाल्यास मदत करतो आहे हे पाहून पुजारी निघून गेला. प्रथम फेटा बांधल्यास गेला नाही. श्रीला माझ्याच हाताने फेटा बांधून घ्यावायचा असेल. परत फेटे बांधणेवाला व मी मिळून फेटा बांधला. तो मात्र व्यवस्थित बसला. मी परत श्रींचे पूजन केले व श्रींच्या फेटावर फुले वाहिली. सुंदर पिवळा फेटा व त्यावर सुंदर झेंडूची फुले उठून दिसत होती. मी नेलेला हार महाराजांच्या गळ्याची शोभा वाढवीत होती. श्रींनी माझ्याकडून पूजा करून घेतली होती. सकाळी टाक्यातून मला काढले व भिंतीशी उभे केले तेव्हा माझ्या बाजूला एक व्यक्ती आंघोळ करून ठेवली होती. ती कदाचित फेटे बांधणेवाला असावा. मी त्यांना ओळखत नव्हतो. त्यांचा परिचय झाला श्रीला फेटा बांधित असताना. श्रींनी मला आंघोळ का घातली असावी हे मला मंदिरातून आल्यावर कळले.
श्रींना माझ्या हातून फेटा बांधून घ्यावायचा होता. पहिले पूजन माझ्या हातून करून घ्यावायचे होते. उत्सवाची सुरुवात माझ्या हातून करून घ्यावायची होती. श्रींच्या उत्सवाचे उद्घाटन श्रींनी फेटा बांधून मुकुट चढून करून घेतली. त्यानंतर लगेच आरती झाली. श्रींनी मला सकाळी शुद्ध केले उत्सवासाठी. श्रींनी मला आंघोळ घातली फेटा बांधण्यासाठी. श्रींनी आंघोळ घातली आलिंगन देण्यासाठी. श्रींनी आंघोळ घातली चरणावर नतमस्तक होण्यासाठी. श्रींनी आंघोळ घातली हार घालता यावा म्हणून. श्रींनी आंघोळ घातली आरती करता यावी म्हणून. श्रींनी आंघोळ घातली उत्सवाचे उद्घाटन करता यावे म्हणून. श्रींनी आंघोळ घातली भक्त व भगवंताचे मिलन व्हावे म्हणून. आंघोळ झाल्यानंतर श्रींनी भिंतीशी उभे केले. भिंतीशी उभे का केले असावे तर त्यांना माहीत आहे हे पोरं लहान आहेत, कुठे पडून वगैरे गेले तर. त्यांनी आधार दिला भिंतीचा, भीती वाटू नये म्हणून. तसेच बाजूला एक सोबती दिला. सोबती म्हणजे भक्तच. भक्तासोबत भक्त असला म्हणजे एकामेकांशी बोलू शकतात, एकामेकांचे विचार एकामेकांना सांगू शकतात, एकामेकांना आधार एकामेकांचा वाटत असतो. आईचा तर धाक असतो, आपणच आपल्याकडे मूळमूळ बघित असतो. जे करते ते पाहणे व चूप बसणे हेच आपल्या हातात असते, कारण केलेली कृती तशी असते. एका हातात धरले व बुडविले टाक्यात, लगेच काढले बाहेर व ठेवले बाजूला. आपण एखाद्या लहान मुलांची गंमत म्हणून आंघोळ करतो तशीच भिंत ही भक्ती झाली आहे. भिंतीच्या आधारे म्हणजे भक्तीच्या आधारे भक्ताला उभे केले आहे. भक्ताला आधार भक्तीचा, भक्ताला आधार परमेश्वराचा, भक्ताला आधार श्रींचा. मी निर्वस्त्र झालो होतो. मी स्वतःला पाहू शकत होतो. मी स्वतःला पाहत होतो. मी बाजूला पाहत होतो. तो पण तसाच. मग लाज कोणाची? भक्ती करीत असताना लाज नको, संकोच नको. जी भक्ती करायची ती पूर्ण डुबकी मारू. या जगाची फिकीर करू नकोस. उन्मत्तपणे निर्वस्त्र होऊन म्हणजे लाज न बाळगता पूजन कर, भक्ती कर, श्रींचा हो, जागा हो. श्री गजानन महाराज संस्थान लाकडी पूल येथे सकाळी 9 वाजता दर्शनास गेलो. उत्सव चालू आहे. मंदिरात श्रींचे लाऊडस्पीकर गाणे चालू आहे. यज्ञाची तयारी चालू आहे. वातावरण भक्तीने झाले आहे. भक्ताचे येणे जाणे चालू आहे. मंदिरात गेल्यावर मुंडगावच्या पादुका शोधत होतो, परंतु आजही दिसल्या नाही. परत श्रींचे दर्शन घेतले. कालचा पुजारी तिथे होता, त्यांना विचारले, काल श्रींनी बांधलेले फेटे आज का बदलविले? तर त्यांनी सांगितले, काल जे फेटे दिले होते ते कोणीतरी दिले होते. ते फेटे देणारा देऊन गेला असेल काय? ते फेटे कालच्या उद्घाटनापर्यंतच श्रीला वापरायचे होते. श्रींचे फेटे बदललेले होते. कालचे नवीन फेटे जाऊन आज जुने फेटे आले होते. तो सोहळा कालच्या दिवसापर्यंतच होता का? मी बांधलेला पिवळा फेटा तर काल संध्याकाळी पण नव्हता, असे माझी बहीण व पत्नी म्हणाली. परंतु श्री रामचंद्रासमोर असलेल्या श्रींना फेटा होता.
जो सकाळी बांधलेला होता. याचा अर्थ हाच निघतो की फेट्याचा कार्यक्रम कालच्या दिवसापर्यंतच होता. मी श्रींचे दर्शन घेत असताना परत आरती म्हणायला सुरुवात केली व खिडकीकडे पाहिले तर बाहेर काहीतरी भव्य आहे हे दिसले. मी लगेच आरती पूर्ण केली व त्या दिशेकडे गेलो तर तिथे मुंडगावच्या श्रींच्या पादुका, श्रींचा फोटो, यज्ञाची तयारी असे सर्व दृश्य दिसले. कालपासून ज्या पादुकांची वाट पाहत होतो त्या पादुका माझ्या समोर होत्या. श्रींचा स्पर्श झालेल्या पादुका, श्रींचा आशीर्वाद असलेल्या पादुका, श्रींनी पुंडलिकास दिलेल्या पादुका, श्री सद्गुरूंनी भक्तास भक्ती मार्गाने लावण्यासाठी दिलेल्या पादुका, श्रींनी दिलेले वचन पूर्ण करणाऱ्या पादुका. मी पादुकांचे पूजन केले व माझे मस्तक पादुकांवर ठेवले. मला धन्य झाल्यासारखे वाटले. जीवन सार्थक झाल्यासारखे वाटले. मन आनंदित झाले. त्या पादुकांनी मला भेट द्यावयास 24 तास घेतले. काल 9 पासून तर आज 9 पर्यंत. त्या पादुकांना देखील मला गुरुवारीच दर्शन द्यावयाचे असेल. श्रींची इच्छा. बोला श्री गजानन महाराज की जय.